मोहोळ नगर परिषदेत शिवसेना शिंदे गटाने दणदणीत विजय मिळवत सत्ता कायम राखली आहे. अवघ्या 22 वर्षांच्या सिद्धी वसरे या मोहोळच्या नूतन नगराध्यक्षपदी विजयी झाल्या असून या विजयानंतर शहरात जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. लोक विकासाला मतदान करतात आणि आम्ही कामातून विरोधकांना उत्तर दिलं, असा ठाम विश्वास सिद्धी वसरे यांनी व्यक्त केला. या विजयामुळे शिवसेना शिंदे गटाची मोहोळमधील ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाली असून कार्यकर्त्यांनी फटाके फोडत आणि घोषणा देत आनंद साजरा केला.
या ठिकाणी प्रथमतः मला मोहोळ शहरातल्या जनतेचा मनापासून आभार व्यक्त करायचा आहे. या ठिकाणी राजन पाटील माजी आमदार यांनी जंग जंग पछाट मोहोळ शहरामध्ये त्यांची सत्ता आली पाहिजे याच्यासाठी आमदारांची फौज उभा केली, मंत्र्यांची फौज उभा केली आणि धनशक्तीच्या जीवावर या ठिकाणी मोहोळ शहरातल्या जनतेला आम्ही चिरडू अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली होती. पण धनशक्तीवर जनशक्ती शक्तीने या ठिकाणी विजय प्राप्त केलेला आहे आणि त्यांना मोहोळ शहरातल्या मतदारांना दाखवून दिलेला आहे की तुम्हाला मोहोळ शहरातली जनता कदापिही स्वीकारत नाही, कारण या मोहोळ शहरातली जनता स्वाभिमानी जनता आहे. इंग्रजाबरोबर आमच्या पूर्वजांना लढाई केली, आमच्या पूर्वजांना छातीवर गोळ्या इंग्रजाच्या झडल्या, पण या ठिकाणी स्वाभिमान कधी घाण ठेवला नाही. त्याच पद्धतीनं मोहोळ शहरातल्या जनतेनं आजच्या निकालातून हे दाखवून दिलेलं आहे की मोहोळ शहरातली जनता ही स्वाभिमानी आहे. एकनाथभाई शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, नगरविकास मंत्री आहेत, त्यांची सभा झाली, त्यांनी या ठिकाणी निधी देतो म्हणून सांगितलं आणि ते मोहोळ शहराला आता निधी भरघोस देणार आहे.
आज सर्वांनी जे मला संधी दिली ती त्यासाठी एवढा मोठा विजय उत्सव आम्ही करतोय. आम्ही सर्व इतके आनंद झालाय आम्हाला की ज्यांनी ज्यांनी माझ्यावर टीका केली त्यांच्या टीकेवर मात म्हणजे मग आमचा विजय. उमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कोणती पार्टी ही पार्टी न बघता आम्ही सर्व कामे सॉल्व्ह करू.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.